आज आपली ही जी पत्रकार परिषद घेण्याच्या मागचं कारण असं आहे की महानगरपालिका यांनी आम्हाला आमच्या स्वतःच्या जागेची मालकी हक्क असताना, ताबा असताना, हायकोर्टाचे आदेश असताना आम्हाला सँक्शन देत नाही. जेव्हा की आमचे सँक्शन आतापर्यंत तीनदा मिळालेले आहे, पण दरवेळेला आमचा मॅप जो आहे तो रिओक केला आहे. रिओक केला असल्यामुळे रिओक केला केला असल्यामुळे आम्हाला आमच्या वस्तीतले लोक फार लोक फार अमानुष प्रमाणे त्रास देत आहे. गेल्या सात बारा दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वस्तीतल्या लोकांनी माझ्या पूर्ण परिवारावरती आमचं राहणं जे आहे रामाजीची वाडी, नवी शुक्रवारी, नागपूर येथे आहे. तिथे माझा परिवार, माझे मोठे भाऊ वकील होते, ते गेल्या कोरोना काळामध्ये वारले. त्यांचा परिवार, माझा परिवार, आम्ही सर्व एकत्र असतो. आम्ही, माझे वडील वकील आहे, माझी मुलगी पण वकील झाली आहे. सात बारा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या राहत्या घरी, घराच्या बाजूलाच आमचा तीन हजार सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे. जो प्लॉट माझ्या वडिलांनी एकोणीसशे शहाऐंशी रोजी एकोणीसशे सन एकोणीसशे शहाऐंशीमध्ये रामाजी बळीराम सावरकर यांच्याकडनं विकत घेतला. ज्यावेळेस विकत घेतला त्यावेळेस महानगरपालिका सॉरी नागपूर सुधार प्रन्यासशी एन ओ सी घेऊन सदरहू विक्रीपत्र झालं. विक्रीपत्र झाल्यानंतर माझ्या वडिलांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये त्या जागेवरती म्युटेशन करून, म्हणजे आखीव पत्रिकेमध्ये त्यांचं नामांतरण करून टाकलं. नामांतरण केल्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही त्या जागेचे टॅक्स भरत आहोत. मग काय झालं, एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये आमच्या जागेवरती आमच्या वस्तीतल्या लोकांच्या सांगण्यावर त्यावेळेसचे जे नगरसेवक होते वसंत अनवाने यांनी आमच्या जागेवरती ट्री प्लांटेशनचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याची पत्रिका आम्हाला जशी मिळाली ती आम्ही कोर्टात चॅलेंज केली. कोर्टात जसं चॅलेंज केल्यानंतर कोर्टाने तो जो निकाल होता तो आमच्या फेवरने दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की प्लॉट नंबर नऊ आणि दहा चे मालक हे के बी अंबिलवादे आहे. आणि एवढं असताना सुद्धा वसंत अनवाने ती केस हरल्यानंतर त्यांनी कोणतीही अपील केली नाही. मग एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आमच्या वस्तीतले लोक नागपूर सुधार प्रन्यासमध्ये गेले. नागपूर सुधार प्रन्यासनी आमच्या जागेवरती बोर्ड काढला. त्याच्यावरती असं लिहिलं की this properties belongs to Nagpur Improvement Trust, trespasser prohibited. त्या गोष्टीला आम्ही सिव्हिल कोर्टामध्ये चॅलेंज केलं. तर सिव्हिल कोर्टामध्ये तो जो निर्णय आहे तो आमच्या फेवरने झाला आणि त्या निर्णयामध्ये आम्हाला तीन हजार रुपये महान आपला नागपूर सुधार प्रन्यासला तीन हजार रुपये दंड झाला. आणि तो जो दंड आहे हा बारा पर्सेंट पर ॲनम जेव्हापासून त्यांनी तो बोर्ड काढला आहे टिल अप टू रिअलायझेशन, म्हणजे तो बोर्ड जोपर्यंत ते काढत नाही तोपर्यंत असा आदेश झाला. त्याच्यानंतर महा सुधार प्रन्यास ही गेले नागपुर सुधार प्रन्यास हे जे गेले तर अपीलमध्ये गेले. अपीलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपला जो डिफेन्स आहे, त्यांचा डिफेन्स असा होता की अठ्ठावीस सहा एकोणीसशे पासष्ट रोजी रामाजी बळीराम सावरकर यांनी सदरहू मालमत्ता ही जी आहे ही आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिली आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर ती केस चालू असताना कोर्टासमक्ष ह्या गोष्टीबाबत विचारणा करण्यात आली की त्या सदरहू करारामध्ये रामाजी बळीराम सावरकरांचं सिग्नेचर आहे का, तर त्यांनी सांगितलं नाही आहे. त्यांना विचारलं ही रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे का, त्यांनी सांगितलं नाही आहे. त्याच्यामध्ये शेड्यूल ऑफ प्रॉपर्टी दिलं आहे का, तर म्हटलं नाही आहे. एवढं सर्व असताना त्यांना लक्षात आलं की हा जो डिफेन्स आहे हा डिफेन्स पुढे चालू शकत नाही, म्हणून त्यांनी आपला बोर्ड जो आहे बोर्ड काढून दिला आणि जे दंड झाला होता तो दंड कोर्टात भरला. आणि त्याच्यानंतर ते फर्स्ट अपील घेऊन विथ कंडोनेशन ऑफ डिले घेऊन हायकोर्टात गेले. हायकोर्टात तीनशे अकरा दिवसाचा कंडोनेशन डिले हा जो होता ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिले ते प्रूव्ह करू शकले नाही, म्हणून माननीय न्यायमूर्ती श्री कार्णिक साहेब यांनी ती जी त्यांचा कंडोनेशन ऑफ डिले होता तो रिजेक्ट केला. मग त्याच्यानंतर दोन हजार सहा मध्ये सँक्शनिंग ऑथॉरिटी महानगरपालिका झाली. महानगरपालिकेसमक्ष आम्ही गेल्यानंतर महानगरपालिकेने सांगितलं तुमचे दोन प्लॉट आहे, ते दोन प्लॉट तुम्ही सर्वात पहिले अमलगमेट करा. म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही सात हजार दोनशे भरा. म्हणून आम्ही त्यांच्याजवळ सात हजार दोनशे भरले आणि मग आम्हाला बंगल्याचं सँक्शन घेतलं. त्या बंगल्याच्या सँक्शनसाठी आम्हाला तीस हजार रुपये भरायला लावले. ते तीस हजार रुपये आम्ही कोर्टात भरले, आपल्या महानगरपालिकेत भरले आणि त्यांनी आम्हाला त्यांचा त्याचा सुद्धा सँक्शन दिलं. त्याच्यानंतर सात बारा दोन हजार आठ रोजी आमची जी जागा आहे त्या जागेवरती आम्ही भूमिपूजन केलं. त्यावेळेस आम्ही त्या ती जी जागा होती त्या जागेमध्ये आम्ही फ्लॅट स्कीम करणार होतो. त्या फ्लॅट स्कीम करत असताना आम्ही भूमिपूजन करताना हे आमच्या वस्तीतले सर्व लोक टाउन प्लॅनरकडे गेले. टाउन प्लॅनरनी आम्हाला कोणतीही अपॉर्च्युनिटी न देता आमचा मॅप जो आहे तो रिवोक केला. आमचा मॅप रिवोक केला, त्यामुळे रिवोक केल्यामुळे त्याची अपील जी होते ही मंत्रालयात होते. कलम सत्तेचाळीस अन्वये आम्ही ती अपील दाखल केली. अपील प्रलंबित असताना दोन हजार अठरा मध्ये आमच्या जागेवरती आमचा असलेला जो बोर्ड होता, दोन हजार पंधरा मध्ये आमच्या जागेवर असलेला जो बोर्ड होता तो महानगरपालिकेने आपला अतिक्रमण विभागाचा नोटीस पाठवून आमचा बोर्ड तो काढून नेला. याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन क्रमांक सातशे बारा ऑब्लिक दोन हजार पंधरा दाखल केली. त्या रिट पिटिशनमध्ये आमचा मालकी हक्क आणि ताबा असल्याचा कोर्टाने घोषणा केली आणि पुढे महानगरपालिकेला सांगितलं की तुम्हाला यांच्या प्रॉपर्टीमध्ये म्हणजे तुम्हाला ओनरशिपमध्ये बघण्याचा अधिकार नाही आहे, तुम्हाला फक्त ज्युरिडिक्शन एवढंच आहे सँक्शन द्यायचं किंवा नाही द्यायचं. हे सँक्शन तुम्ही तीन महिन्याच्या तीन महिन्याच्या आत म्हणजे हा ऑर्डर झाल्यापासून तीन महिन्याच्या आत तुम्हाला ते सँक्शन या दोन्ही पार्टींना बोलवून, म्हणजे आमच्या वस्तीतले जे लोक होते त्यांना बोलवून त्यांना विचारपूस करून त्या ऑर्डर करायला सांगितला, पण कॉर्पोरेशनने असं केलेलं नाही. म्हणून ह्या याच्यावरती आम्हाला सँक्शन पाहिजे होतं, म्हणून आम्ही परत कॉर्पोरेशनकडे गेलो आणि कॉर्पोरेशनला म्हटलं की बा हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे तुम्ही आम्हाला सँक्शन द्या. तर त्या त्या सँक्शनमध्ये त्यांनी तेच काढलं की अठ्ठावीस सहा एकोणीसशे पासष्ट अन्वये सदरभू मालमत्ता ही पब्लिक युटिलिटीची असल्यामुळे आम्ही याच्यात सँक्शन देत नाही असं त्यांना म्हटलं आणि आमचा मॅप रिवोक केला. म्हणजे जे आमचा अर्ज होता तो फेटाळला. त्या फेटाळलेल्या अर्जावरती आमची अपील आता प्रलंबित आहे. त्या प्रलंबित असलेल्या अपिलीबाबत आतापर्यंत दोनदा हेअरिंगसाठी बोलवण्यात आलं, पण वेळेवरती ती अपील जी आहे ती ॲडजॉर्न करण्यात आली. अजूनपर्यंत त्याची पुढे काही झालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, आज मागच्या ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये आमच्याकडे गजानन महाराजांचं मंदिर आहे. आमच्या गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये प्रगट दिन दरवर्षीप्रमाणे होत असतो. ह्या वर्षी फरवरीमध्ये होता. फरवरीमध्ये असताना आम्ही आमच्या जागेवरती, आमच्याकडे साधारणतः तीन साडेतीन चार हजार लोक जेवायला येतात, त्याच्यामुळे आमचं जे सांडपाणी होतं ते रस्त्यावर जात होतं, म्हणून लोक आमच्या विरोधात तक्रार करत होते. म्हणून आमच्या राहत्या जागेवरती किंवा आमच्या स्वतःच्या मालकीच्या असलेल्या जागेवरती आम्ही खड्डे करायचा प्रयत्न केला. खड्डे करायचा प्रयत्न केल्यानंतर महानगर वस्तीतले लोक महानगरपालिकेमध्ये गेले, त्यांनी आपला खोटं त्यांना सांगितलं आणि आमचे ते बोर गड्डे जे होते ते बुजवले आणि आम्हाला तिथून बेदखल करण्याचा प्रयत्न केला. या विरोधात आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. त्या तक्रारीमध्ये police station police police station Ganeshpeth यांनी आम्हाला एन सी दिली. मग त्या एन सी दिलेल्या याच्यावरती आम्ही पुढे जी कारवाई आहे ती करत आहे. दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे आता रिसेंटली सात बारा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या जागेवरती आम्हाला न विचारता वस्तीतले जे नेहमी आम्हाला जे त्रास देणारे लोक होते यांनी हेतू पुरस्कृत आमच्या जागेवरती मंडप टाकला. आम्ही त्यांना विचारायला गेलो, मंडपवाल्याला विचारायला गेलो की बाबा हा मंडप तुम्ही का टाकला? तर त्या मंडपवाल्याच्या तिथं तो जात होता, ज्याच्याकडला कार्यक्रम होता, त्याचं नाव आहे सुरेश भोयर. आणि याला सर्वाला याच्या मागचा सर्व कारस्थानी जर आमचा कोणी असेल तो हरी बो बोरकर, जो महानगरपालिकेचा ठेकेदार आहे. ह्या त्याच्या म्हणण्यानुसार यांनी मा माझ्यावरती, माझ्या परिवारावरती, माझ्या पत्नीवरती, माझ्या मुलावरती यांनी माझ्यावरती सात बारा दोन हजार पंचवीस रोजी माझ्यावरती प्राणघातक हल्ला केला. या हल्ला केला जो आहे, जेव्हा की मी त्या प्रॉपर्टीचा मालक आहे, माझे वडील त्या प्रॉपर्टीचे मालक आहे, आमचा संपूर्ण परिवार तिथे राहतो. आजच्या तारखेमध्ये संपूर्ण वस्ती ही एका साईडला झालेली आहे आणि एका साईडला आम्ही झालेलो आहोत. आणि अशा ह्याच्यात आम्हाला, आम्ही जेव्हा मालक आहे तर आम्हाला सँक्शन द्यायला यांना काय प्रॉब्लेम आहे हे कळत नाही आहे. म्हणून महानगरपालिकेच्या एका पत्राद्वारे आम्ही महानगरपालिकेला गेलो होतो. महानगरपालिकेने आमचा मॅप रिजेक्ट केल्यामुळे या लोकांची आज दिवसेंदिवस ही सर्व म्हणजे जे इलिगल ऍक्ट आमच्या विरोधात करतात आहे, आमच्यावरती शिवीगाळी करतात आहे, आम्हाला टोमणे मारत आहे, या सर्व गोष्टी आज घडत आहे. म्हणून मी आज ही पत्रकार परिषद म्हणजे जे हा जो विषय जो आहे हा माझ्या एकट्याचा नसून हा माझ्या परिवाराचा सोबत वकील मित्र परिवाराचा आहे. त्याच्यामुळे माझ्या वकील संघटनेचे अध्यक्ष आणि माझे सर्व मित्र मंडळी आज आपल्या समक्ष ही प्रेस कॉन्फरन्स करत आहे. म्हणून या बाबतीत माझं असंच म्हणणं आहे की महानगरपालिकेच्या यांच्या गैरवर्तणुकीमुळे लोक आमच्या परिवाराला मारण्यासाठी येत आहेत, म्हणून प्रशासन जागा व्हावं याकरता ही आपली प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली.
तुमच्याच परिवाराला का टार्गेट केलं जातं इतके वर्षापासून? आणि एक दुसरं एक,
हा, त्याच्या मागचं कारण असं आहे की हा
मग ती जागा नेमकी काय आहे की ज्याच्यावर तुमच्या भागातलेच लोक येऊन तुमच्या विरुद्ध तक्रार करतात की त्याचा अडचणी आणतात, आणि महानगरपालिकेला तिथं बनवायचं तरी काय आहे?
महानगरपालिकेला त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना तिथे गार्डन बनवायचं आहे. आज माझा प्लॉट जो आहे तो तीन हजार सहाशे स्क्वेअर फुटाचा आहे आणि तो जो तीन हजार सहाशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट जो आहे ह्या प्लॉटच्या बाबतीत महानगरपालिकेने आम्हाला वेळोवेळी आम्हाला सँक्शन दिलं आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही एका साईडला सँक्शन देता आणि परत तुम्ही तेच रिजेक्ट करता, हा कुठला न्याय आहे? आणि आता तुमचं जे म्हणणं आहे की बा आमच्याच मागे काय लागले, त्याच्या मागचं कारण असं आहे साहेब, आम्ही आमचे वडील खूप कष्टाने मोठे झाले. आम्ही दोघं भाऊ वकील आहे. माझे मोठे भाऊ कोरोना काळामध्ये वारले, वारल्यामुळे आता आम्ही सर्व एकटे झालो आहे. म्हणून हे काय करतात आहे, राजकारणी लोकांना सोबत घेऊन आमच्या परिवारावर टार्गेट करत आहे.
याच्यात कोणी पॉलिटिकल पर्सनॅलिटी कोणी इन्व्हॉल्ड आहे की कॉर्पोरेशनवर कोणाचा दबाव येऊन राहिला बाहेरून असा निलेश?
त्याच्यात राजकीय पक्ष जे आहेत, जे आता सत्ताधारी पक्ष आहेत, त्यांचा त्याच्यावरती दबाव आहे. त्या दबाव असल्यामुळे
का बरं आपण म्हणून राहिले की तिथे गार्डन बनवायचं आहे, तर तो गार्डन कोणाच्या क्षेत्रामध्ये येत असेल, कोणी मोठा लीडर असेल, असा कोणाचा दबाव तिथे आहे का तुमच्यावर की या मग NMC वर?
हा NMC वरती दबाव जो आहे, राजकीय आमदार मंडळी म्हणा किंवा नगरसेवक म्हणा, याच्या अगोदर आमचे जेव्हा जेव्हा वाद झाले त्यावेळेस आमच्या आमच्या विरोधात तिथले स्थानिक नगरसेवक, स्थानिक आमदार हे उभे राहिले. ते उभे राहिल्यामुळे त्यांना त्यांना बळ मिळत आहे.
त्यामुळे ही जे हे जे आमचं सँक्शन देणे किंवा रिजेक्ट करणे हे जे आहे हे त्यांच्या बोलण्यानुसार होत आहे असं आमचं म्हणणं आहे.
कोणाच्याही खाजगी जागेवरती कुठलीही संस्था अ, कुठल्याही प्रकारचा प्रकल्प अ, तो सुरू करू शकत नाही. तर जो भूखंड आहे, तर पूर्वी काय त्याचं आरक्षण नेमकं काय होतं नेमकं महानगरपालिकेमध्ये की काय, म्हणजे तिथे तुम्ही दस्तावेज दाखल केले असेल?
साहेब, भविष्य आतापर्यंत आमच्या जेव्हा जे आतापर्यंत ही जी जागा आहे ही जागा पब्लिक युटिलिटीची असल्याबाबतचे कोणतेही दस्तावेज त्यांनी उपयोग आणलेले नाही आहे. त्याच्यामध्ये झालं असं आहे की आमच्याकडे मॅप आहे, ज्या मॅपच्या आधारावरती एकोणीसशे एक्केचाळीसचा महानगरपालिकेने सँक्शन केलेला मॅप आहे, त्या मॅपप्रमाणे प्लॉट नंबर आठमध्ये आम्ही राहत आहे. नऊमध्ये अर्धा माझ्या मावशीचा आहे, नऊ अर्धा माझ्या वडिलांनी घेतला आणि दहा पूर्ण माझ्या वडिलांनी घेतलेला आहे. एवढी माझं एकच सांगणं आहे की जेव्हा महानगरपालिका किंवा नागपूर सुधार प्रन्यासने त्या जागेची मला एन ओ सी दिली सेलडीट करावी म्हणून, त्या सेलडीट केलेल्या जागेवरती आता ते कसे म्हणतात आहे की बाबा आम्हाला ती आरक्षित जागा, हा एक विषय आहे. आणि माझ्याजवळ असलेले जे दस्ता आहे त्या दस्ताच्या आधारावरती न्यायालयाने जे माझे खटले होते ते माझ्या मॅपच्या आधारावरती ते माझ्या फेवरने केलं.
पुढे जो ज्यांनी जो लेआउट टाकलेला आहे तो तर पुढे त्यांनी सुधारित मॅप टाकून आणि तुमचा जो पूर्वीचा जो भूखंड होता त्याला पीयू लँड दाखवलेली होती.
नाही.
नाही नाही, मुळीच नाही, कधीच नाही दाखवलं पी लँड. आणि मोर दॅन सिक्स्टी वर्ष, साठ वर्ष झालेले आहे, तेव्हापासून तो आमच्या फ्री होल्ड प्रॉपर्टी आहे, ते आमच्या ताब्यामध्ये आहे.
अगर पीयू लैंड रहती थी तो कॉर्पोरेशन सैंक्शन क्यों देता था?
हां हां,
और नाइनटीन एटी सिक्स में जब ये लैंड खरीदी गई थी तब से किसी ने कोई ऑब्जेक्शन लिया नहीं।
कुठलं सँक्शन केलं तिथं?
और आप देखेंगे कि जो जो ऑर्डर्स हुए कोर्ट ने ओनरशिप इनके इनके इसमें फेवर में ऑर्डर दिया हुआ है, अम्बिलवादे परिवार के फेवर में। और उसके बाद में कॉर्पोरेशन मैप सैंक्शन करती है, पैसे भरने लगाती है। पैसे भरने के बाद में वही उनका जो सैंक्शन किया हुआ मैप अगर वो खुद रिवोक करे, ये किसी के प्रेशर के वजह से ही होगा ना। अगर पीयू लैंड रहती तो फिर सैंक्शन क्यों दिया रहता? तो इस पर ये ये यही चाहते हैं कि इस पर कार्रवाई होना चाहिए, जिस तरह से कॉर्पोरेशन अपना ये कर रही है। और अपील जो पेंडिंग है, हमारा एक कहना ठीक है, जो भी है आप अपील का इमीडिएटली रिजल्ट दे दे, जो भी देना है, तो we can challenge in the high court अगर ऐसा रहा। लेकिन उस उसके वजह से वहाँ का जो माहौल है, वहाँ पर माहौल जो है तनावपूर्ण है वो एरिया का। आजू बाजू के जो लोग हैं, क्योंकि क्या है, कभी कॉर्पोरेशन बोलती है हमारी जगह, कभी बोलते हैं NIT हमारी जगह है। उसके लोगों को क्या लगता है कि शायद ये पीयू लैंड होगी ताकि उनके काम में आएंगी, लेकिन वो ओनरशिप की लैंड है, वो समझ नहीं रहे। बस्ती वालों ने समझना पड़ेगा उनको, समझ और उनको भड़काएगा कौन? Political leader.
इसलिए ये सामने में आए. और इस, इसके बाद भी पुलिस वाले भी एक्शन नहीं लिए. जब इनके इनके ऊपर हमला हुआ तब पुलिस वालों ने भी एक्शन नहीं लिया, एन सी दे दिया. इनके पास सी सी टी वी फुटेज है.
वहाँ के पॉलिटिकल लीडर कौन है एक्चुअली?
अभी
राजकीय दबाव कोणत्या पक्षाचा आणि
वो कौन से पक्ष
अभी
कोणत्या माजी
के है?
कोण कोणत्या पक्षाचं
नगरसेवकाचा आणि कोणत्या आमदाराचा?
पॉलिटिकल का नाम डिक्लेअर करो ना, कौन है वो?
सांगा ना तुम्ही.
सत्ताधारी पक्ष आहे. आम्ही विशेष करून नाव जे आहे ते नाव जे आहे ते आजच्या तारखेमध्ये घेऊ शकत नाही, कारण आम्हाला दहशतीमध्ये आहे. आमचा पूर्ण परिवार जो आहे हा दहशतीत आहे.
अच्छा, मध्य नागपूरचे
त्याच्यामुळे
पॉलिटिकल पर्सननी तुमच्यावर दहशत ठेवली.
आमदार आहे का?
हा
मध्य नागपूरचे आमदार आहे का?
मध्य नागपूरचे आमदार आहे का?
कोणत्या म- मध्य नागपूर आहे, उत्तर नागपूर आहे, कोण आहे, कुठले
मध्य नागपूरचे आमदार आहेत का ते?
तर या प्रत्येक प्रत्येक रीट याचिकामध्ये, प्रत्येक प्रकरणामध्ये अपोजिशनमध्ये कोण होतं तुमच्या?
नागपूर? सांगा तर सर.
तर आमच्या वस्तीतले आमच्या वस्तीतले जे लोक
N I T N I T
N I T N I T का पूछा नहीं, कोर्ट के अंदर, कोर्ट के अंदर.
सुरुवातीत हा कोर्टच्या अंदर सर्वात पहिले महा आपले नगरसेवक होते, त्याच्यानंतर स्टॅट्युटरी बॉडी ती म्हटलं म्हणजे एन I T होती.
बरं, कारवाई कुणावर करणार तुम्ही?
नाही, कोण आहे पॉलिटिकल पर्सनचं नाव तर सांगा.
कारवाई कुणावर करणार? आमदारावर की नगरसेवकावर?
आमदार.
पॉलिटिकल पर्सनचं नाव सांगा ना, कोण आहे
पहिले नगरसेवक होते, आता ते आमदार झाले.
ते, नाव तर सांगा त्यांचं काय.
सर, वो पूरे लैंड पर आपका कंस्ट्रक्शन किया हुआ है या
नाव नाही सांगत.
नहीं नहीं नहीं, ओपन लैंड है. ओपन लैंड का आज के तारीख में वो लोग जो है अपनी गाड़ियां पार्क करने के लिए, और वो जो हरि बोरकर है वो महानगर पालिका का ठेकेदार है, वो अपने जो मलमा जो रहता है, गिट्टी रहती है, रेती रहती है, वो सब डालने के लिए वो वो जमीन का उपयोग कर रहा है. अभी बार बार उस गाड़ी रख रहे हैं करके हमने झगड़ा करना ये उचित नहीं है.
तो सर, आपने ये जगह खरीदी है तब भी आपने
नहीं, आपने पॉलिटिकल नाम तो बताइए ना, आप नाम क्यों नहीं बता रहे? आप नाम लेने से भी कतरा रहे हैं, आप नाम डिक्लेअर नहीं कर रहे हो.
पॉलिटिकल नाम बताइए ना सर, कौन है,
मैंने आपको बोल दिया है, पहले वो नगर सेवक थे, आज
नहीं सर, आप उसमें मोगम में मत रखो, आप नाम तो बताइए ना.
कहाँ से कहाँ से?
जब पॉलिटिकल प्रेशर है तो नाव सांगा ना,
मध्य नागपूर, मध्य नागपूर.
नाही नाही, त्यांनी त्यांचा जो एरिया आहे ना, त्यांनी मॅडम त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्यांचा एरिया हा रामाजीवाडी नवीन शुक्रवारी आहे आणि त्या जागेबद्दल जो वादविवाद आणि ज्या पद्धतीचे हल्ले त्यांच्या परिवारावर झालेले आहेत आणि सगळेजण एकत्र येऊन तो हल्ला करत आहे, यावरून त्यांनी सांगितलं की तत्कालीन जे काही नगरसेवक आहे ना, सध्याचे जे आमदार आहे, आपण सर्व पत्रकार मंडळी आहे, आपल्या सगळ्यांना प्रत्येक गोष्ट स्पष्ट करून सांगण्याची काही गरज नाही, आपल्या सगळ्यांना ते नाव कळलेलंही आहे.
नाव का का नाही सांगत आहे आपण?
आता आपल्याला या परिवाराची सुरक्षा महत्त्वाची आहे. आज साम दाम दंड भेद ह्या सर्व गोष्टी सत्ताधाऱ्यांच्या हातात आहे आणि त्या भागामध्ये ओपन लँड आता अवेलेबल नाही आहे आणि ही ओपन लँड नसल्यामुळे कुठेतरी ती जागा आपण आपल्या ताब्यात घ्यायची, आपण कब्जा करायचा आणि तिथे विकासाचा असं गोंडस नाव देऊन त्या जागेवर दुसऱ्यांना त्या जागेवर काहीतरी आता सांगितल्याप्रमाणे गार्डन म्हणा किंवा अशा पद्धतीची काहीतरी भूमिका ती दिसत आहे. निश्चितच न्यायालयासमोर जेव्हा एखादं प्रकरण जाते तर न्यायालय संपूर्ण पुरावे, कागदोपत्री पुरावे त्याचं अवलोकन करून न्यायालयाने निर्णय दिलेला आहे.
हा सिव्हिल कोर्टाचाच आदेश नाही, तो वारंवार या आदेश चॅलेंज होऊन हायकोर्टापर्यंत गेलेले आहे आणि हायकोर्टाने so far as ownership is concern, ओनरशिपबद्दल के बी आंबिलवाडे हेच त्या जागेचे मालक आहे हे डिक्लेअर केलेलं आहे. मग असं डिक्लेअर केलेलं असताना तिथच्या लोकांनी पुन्हा त्या जागेवर वाद वाढवणं, तुम्हाला न्यायालयाचा आदेश जर पटत नसेल तर तुम्ही न्यायालयात अपीलमध्ये जा, अपील करू शकता. सगळे राईट्स सुप्रीम कोर्टापर्यंत आहे. तीस हजार रुपये जर एन I टीला दंड होत असेल याच्यावरूनही आपण समजून घ्या. मग हे प्रकरण सगळं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये शांत झालेलं असताना कुठेतरी तिथच्या लोकांच्या आणि त्याला कुठेतरी राजकीय पाठबळ तत्कालीन नगरसेवक आणि आता सध्याचे झालेले आमदार हे करत आहे आणि त्याच्यामुळे नागपूर सुधार प्रन्यास म्हणा, नाग नागपूर महानगरपालिका म्हणा, ही कुठेतरी चालढकल करत आहे. वारंवार सँक्शन देणे, वारंवार ते रिवोक करणे, त्याच्या अगेन्स्टमध्ये पुन्हा अर्ज करून मंत्रालयापर्यंत ते प्रकरण जाणे आणि मंत्रालयात तारखा मिळणे, कुठेतरी राजकीय दबावाशिवाय आणि आजकालच्या मंत्रिमंडळामध्ये सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या शिवाय कोणाचं काही चालत नाही आणि हे प्रकरण असंच प्रलंबित ठेवायचं. आम्हाला भीती काय आहे की हे प्रकरण जितकं प्रलंबित राहील इकडे वातावरण खराब होत आहे, परिवार धोक्यात आहे, परिवाराची सुरक्षा महत्वाची आहे. न्यायालयात कोर्ट पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी जी काही कारवाई करायची थातूर मातूर त्यांनी कारवाई केलेली आहे. निश्चितच आम्हाला आशावाद आहे की पोलीस त्याच्यात कुठे ना कुठे कडक कारवाई आंबिलवादे यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने करेल असा आम्हाला आशावाद आहे. परंतु राजकीय दबावापोटी जर काही गोष्टी टाळल्या जात असतील किंवा काही गोष्टी प्रोलॉंग केल्या जात असतील, आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही मंत्रालयात आहे ना, मंत्रालयाने ताबडतोब यांची हेअरिंग घेऊन हो म्हणा किंवा नाही म्हणा, either this way or that way काहीतरी त्यांनी ऑर्डर करणं अपेक्षित आहे, परंतु ते केल्या जात नाही. म्हणून आज आंबिलवादे साहेब यांच्या म्हणण्यानुसार आम्ही इथे आलेलो आहे. निश्चितच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून कुठेतरी या प्रकरणालाही, कारण भारतीय राज्यघटनेचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही जे बघतो तो कुठेतरी आमच्या भावनांना आम्ही न्यायालयात तर लढाई लढूनच राहिलेलो आहे. न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही जाणार आहे, न्यायालयातच त्याचा निकालही लागणार आहे. परंतु ज्या क्वासी ज्युडिशियल अथॉरिटीज आहेत.
सर, राज, राजनीतिक दबाव की आप बात कर रहे हैं, कहीं ना कहीं इसमें लैंड माफिया का भी दबाव है, इस वजह से आपको डर।
आपको तो कोई तो बिल्डर होगा जो जमीन पर आग गड़ा के बैठा होगा.
नहीं, नहीं। ऐसा है नहीं.
वही खुद मालक है. वही खुद मालक है, प्रॉपर्टी उनके नाम पे है. So far as the property is concerned, all documents are in the name of Tamil
हमने महानगर पालिका को
इंगळे का नाम बताया.
ये जो अपना हाईकोर्ट का आदेश होने के बाद में हम उनके तरफ में गए, उनको दरखास्त की कि हमारे को एटलीस्ट कंपाउंड वॉल डालने की तभी परमिशन दी जाए.
हर साल आप टैक्स भरते हो?
यस यस आजपर्यंत दोन हजार पंचवीस
आजपर्यंत कंटिन्यू.
आपके अपोजिशन में कौन लड़ रहा है? मैं आपके अपोजिशन में कौन किसके
हमके हमारे बस्ती के जो लोकल लोग हैं, वही बोल रहे हैं कि
लेकिन उनके पास क्या राइट्स है कि आपके खिलाफ जाके लड़े वो?
नहीं है, हम आपको वही बताना चाह रहे हैं.
फायबट मिळत आहे.
एक प्रश्न असा की रामजी सावरकरांकडून तुम्ही जमीन घेतली, त्यांचं काय म्हणणं आहे याचं आता? आता ते त्यांच्या
रामाजी सावरकर आता हयात नाही आहे. रामाजी सावरकर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये त्यांनी आमच्याजवळ रितसर खरेदी खत नोंदवून दिल्यानंतर, प्रॉपर्टी कार्डमध्ये आमचं नाव चढल्यानंतर आणि एकोणीसशे शहाऐंशी पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत टॅक्स भरल्यानंतर मध्ये केव्हा तरी त्यांचा वयोवृद्धामुळे मृत्यू झाला.
आता काय मागणी, तुमची भूमिका काय?
आणि महानगरपालिकेने किंवा एन I टीने, एन I टीचा जो डिफेन्स होता की अठ्ठावीस सहा एकोणीसशे पासष्ट अन्वये सदरभू मालमत्ता ही जी आहे ती आम्हाला रामाजी बळीराम सावरकरांनी फ्री ऑफ कॉस्ट दिलेली आहे. याबाबतचा निर्णय ऑलरेडी कोर्टात झालेला आहे आणि त्यांनी जो करार, त्यांचा जो डिफेन्स होता हा कोर्टाने खोडून टाकलेला आहे.
सर, आता कोर्टात जो केस जे आहे, ये तो पेंडिंग आहे की
खत्म हो गया, खत्म हो गया. सिविल सूट भी डिस्पोजल हो गया, उसका भी ऑर्डर हमारे फेवर में हो गया, इनके फेवर में हो गया. उसके बाद में हाईकोर्ट में जो पिटीशन दाखिल करी गई थी, उसमें भी विश्व प्रेरक जो संस्था थी, उसमें भी ऑर्डर हो गया.
तर पुढची काय भूमिका आहे, काय मागणी राहणार?
आपके फेवर होने के बाद आप बोल रहे हैं कि अपोजिट पार्टी आपको तकलीफ दे रही है या पॉलिटिकल प्रेशर आ रहा है, तो आप कंटेम्प्ट ऑफ कोर्ट मध्ये पुलिस प्रोटेक्शन लेके पिटीशन दे सकते?
जो ऑर्डर हो गया सर, ऑर्डर के हिसाब से कंटेम्प्ट ऑफ कोर्ट नहीं कर सकता, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हो नहीं सकता इसकी वजह से. अदरवाइज अभी तक तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट की कार्रवाई हो गई रही.
प्रोटेक्शन दे सकते, पुलिस प्रोटेक्शन?
देना चाहिए ना, लेकिन दे नहीं रहे ना. अब जब ऑलरेडी प्रॉपर्टी सैंक्शन हो गई है, सैंक्शन होने के बाद में भी रिवोक करना पड़े तो वहाँ पे पर्टिकुलर पॉलिटिकल प्रेशर होगा तभी होता ना. अदरवाइज तुम्हारी प्रॉपर्टी एक बार सैंक्शन होने के बाद में they have no right to revoke the same sanction plan.
आपके फेवर में आ रहा है तो आपको लेके जाना चाहिए.
हमारे फेवर में सिविल सूट है, सिविल सूट की डिलीवरी हमारे फेवर में, NIT के अगेंस्ट में हमने केस दाखिल करा था, वो भी हमारे फेवर में. They appear before the court, but they are not produce any document because they are not having any document to show that the property belongs to
अभी नहीं, अभी नहीं.
That
केस प्रलंबित
नाही नाही, कुठलीच केस नाही, कुठलीच नाही. नाही, एनएमसी मध्ये फक्त आता ते रिवोक केलं, त्याच्यावरती अपील पेंडिंग आहे.
आता काय तुमचं म्हणजे मत, आता शेवटचं काय तुमचं म्हणजे मागणी काय? शेवटचा मुद्दा काय तुमचा आता काय आहे ते सांगा.
शेवटचा मुद्दा असा आहे की पर्टिक्युलर याची जी प्रॉपर्टी आहे याचं सँक्शन मिळण्यात यावं. दुसरी गोष्ट, ते आजूबाजूचे जे लोक आहेत तिथे अननेसेसरी यांना त्रास देतात, मारतात, पिटतात, त्यांच्यावर ऍक्शन व्हावं.
आगड़ा साहब, आप सीनियर वकील हैं, आपको पता है कोर्ट का आर्डर होने के बाद में क्या करना चाहिए आपने? आपको पुलिस प्रोटेक्शन ऐसा कैसे देगी आर्डर के बाद आपको ऑर्डर लेना पड़ेगा।
मैंने बोला पुलिस प्रोटेक्शन के लिए मैंने बोला ही नहीं सर, मैंने बोला नहीं. आपकी तरफ से आया है क्वेश्चन.
प्रोटेक्शन नहीं प्रोटेक्शन नहीं मागितला.
मैंने बोला कि हमारा एक हमारा एक सैंक्शन जो है, सैंक्शन हमारी प्रॉपर्टी सैंक्शन करी जाए. दूसरा वाला कि वहाँ पे जो झगड़े हो रहे हैं, हमको मारपीट कर रहे हैं, उनके ऊपर में एक्शन लीजिए.
Thank you sir.
आपने कंप्लेंट डाली क्या पुलिस में?
सर, डाले ना, डाले ना, डाले.
अच्छा.
Thank you very much. Thank you. तुम्ही आला.